नमस्कार मंडळी, तर आज आपण पाहणार आहोत विस्मरणात गेलेली वस्तू आहे ही. बऱ्याच जुन्ना आजीच्या पणजीच्या काळामध्ये हे जास्त वापरलं जायचं, पण आता धावपळीच्या जीवनामध्ये बऱ्याच लोकांना हे जास्त वेळ पाहायला पण मिळत नाही शक्यतो, किंवा लवकर गावाकडे गेलं तरच हे आपल्याला सिटीमध्ये तर पाहायला जास्त मिळतच नाही. हे दुर्मिळ होत चाललेलं आहे. पण खरं तर ह्याच्यावरलं जे वाटण, शेंगदाण्याचं कूट म्हणा, चटण्या म्हणा, जे वाटायची आजी, त्याची चवच खूपच न्यारी होती आणि चविष्ट असे पदार्थ बनायचे. पण आत्ता सध्या हे पाहायला जास्त मिळत नाही आहे. आता धावपळीचं जीवन आहे म्हणा, पण ते वेळ पण पाहिजे ह्याला तेवढं करण्यासाठी. तर इथं आपण आता पाटा आणि वरवंटा घेतलेला आहे. तर घेताना काळा पाषाणाचा दगड असं पाहूनच पाटा वरवंटा खरेदी करायचा कधीही. तर ह्याच्यामध्ये पण खूपच असं खोटं दगडं पण असतात, लालसर हे ते दगडं छान नसतात. जेव्हा काळा कुळकुळीत असा पाषाणाचा दगड असेल तरच पाटा छान लागतो. तर इथे टोचे वगैरे छान मारलेले आहेत. आता आपण प्रथम इथे धुवून घेतलेला आहे पाटा आणि आपण न भिजवता तांदूळ वापरायचे आहेत. भिजवलं तर यातलं खरपणा हे निघून जात नाही आहे आणि वरवंटा ठेवला तर लगेच तांदूळ बारीक होतील, म्हणून आपण न भिजवता तांदूळ हे घ्यायचे आहे, जेणेकरून सगळ्या वेजामध्ये ह्याच्यामध्ये तांदूळ हे आतमध्ये जेव्हा वरवंट्याने आपण घासू तेव्हा आतमध्ये जाऊन असं त्यातली घाण निघून जाते. तर हे पूर्ण असं तांदूळ चौकून फिरवून घ्यायचं आहे. वरवंट्याला पण चांगलं असं घासून घ्यायचं आहे खालनं वरनं, म्हणजे ह्याच्यातली खर निघून जाते. तर आता वरवर तुम्ही जसं घासाल तसं हे काळं काळं असं तांदूळाचं पीठ दिसेल. तर ह्यातली सगळी अशी खर निघून जाण्यासाठी आपल्याला ह्या 4 स्टेप करायच्या आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा व्हिडिओ आवडल्यास, आणि जास्तीत जास्त शेअर करायला शेअर करा. तर इथं आपण थोडंसं पाणी ओतून आता हे आणखीन थोडंसं ह्याला घासून घेणार आहोत. जास्तीत जास्त कडा कोपरे हे सगळं असं घासून घ्यायचं आहे, जेणेकरून आपलं सगळं असं हे नंतर आपण वाटण वाटाय गेल्यावरती खर कचकच असं राहू नये, म्हणून आपण हे सगळं व्यवस्थित असं 4 स्टेपमध्ये हे आपण करून घेणार आहोत आणि चौकून असं घासून घ्यायचं आहे. तर एकदम असं काळपट असं तांदळाचं पीठ झालेलं आहे. हे घासून हे एकदम रेंदा रेंदा असं निघत आहे. तर ह्याला आपण पाणी ओतून स्वच्छ करून घेऊया.
तर हाताने चांगलं चोळून हे आपल्याला धुवून काढायचं आहे. जसं जसं तुम्ही धुवून जाल तसं तसं हे काळा असा दगड दिसतो, त्यातली सगळी धूळ वगैरे निघून जाते. तर आपली दुसरी स्टेप आहे हे मेथीच्या काड्या तुम्ही घेऊ शकता, कोथिंबीरीच्या. तर मेथीचा पाला वगैरे घेतला तर जास्त असं घासलं जात नाही, तर काड्याने जास्त छान असा घासला जातो पाट्यावरती, म्हणून इथं काड्या घेतलेल्या आहेत. मेथीचा पाला हा एकदम पातळ आणि बारीक असतो, तर हे जरा काड्या जाड असतात, त्यांनी घासायला चांगली मदत होते. चांगलं बारीक केल्याने पाटा आणि वरवंटा चांगला काळा कुळकुळीत असा तयार होतो. तर ह्या 4 स्टेप करणं खूप गरजेचं असतं, त्यातली खर वगैरे निघून जाते. आपण नंतर वाटण वाटू शकतो, कुठल्याही चटण्या आहे आपण वाटू शकतो. बारीक होऊन जातं आणि पाट्याला सगळं लागलं जातं. पाटा आणि वरवंट्याला, वरवंटा सतत फिरवत राहिलं म्हणजे त्याच्या पण खर निघून जाते. आणि हाताने त्याचा चोथा आपल्याला सगळीकडे फिरवून घासून घ्यायचा आहे त्यानेच. तर एकदम असं काळपट काळपट असं पाणी निघलं जातं. तर आपण आता हे स्वच्छ असं धुवून घेऊया. तर आपली आता तिसरी स्टेप आहे ती म्हणजे ज्वारी घेतलेली आहे आपण. तर तुम्ही गहू किंवा ज्वारी असं घेऊ शकता. तर इथं मी ज्वारीचा वापर केलेला आहे. तर थोडंसं अगदी पाणी ओतून आपण हे आता वाटून घेणार आहोत. थोडं थोडं वाटून नंतर लगेच सगळीकडे आपण हे पसरवून छान असं वाटून घ्यायचं आहे, बारीक करून घ्यायचं आहे. हे असं कडे कोपरे हे आपल्याला सगळं घासून घ्यायचं आहे.
तर जसं जसं आपण पहिलं तांदळाचं पण हे केलेलं तर ते खूप असं काळपट पाणी, काळपट असं पीठ निघालेलं आणि पाणी पण. आणि मग नंतर मेथी केलेली आपण काड्या बारीक, तरी सध्या हे बघा तुम्ही ज्वारीचं जरी केलं तरी हे पण अगदी थोडं काळपट निघालेलंच आहे पाणी. हे पीठ पण काळपट झालेलं आहे ज्वारीचं. तर ह्याच्या बारीक बारीक कण्या होऊन अगदी सांदीने पण अगदी जिथे टोचे मारलेले असतात त्याच्यामध्ये जाऊन त्यातली खर बारीक निघाली जाते. म्हणून ज्वारी हे वापरायचं म्हणजे चांगलं असतं, सगळं व्यवस्थित असं पीठ निघलं जाते, त्यातली खर निघली जाते व्यवस्थित, म्हणून ज्वारीचा वापर करायचा. जेवढं शक्य होईल तेवढं चांगलं असं घसरून घ्यायचं. तर ह्याचं पीठसुद्धा अगदी काळपट असं निघालेलं आहे. त्याने तिसरी 4 स्टेप करणं खूप गरजेचं असतं. तर हे पीठ पण अगदी काळपट असं निघालेलं आहे. तर ह्याला आपण आता पाण्याने स्वच्छ असं धुवून घेऊया. पाणी पण अगदी काळपट असं निघालेलं आहे. तर अगदी स्वच्छ असं आपल्याला हे पण धुवून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला लास्ट स्टेप आहे ते करायची आहे. तर ह्याला अगदी स्वच्छ असं आपल्याला आता हे धुवून घेणार आहोत दोन्ही पाटा आणि वरवंटा, आणि थोडा वेळ पाणी सुकूसपर्यंत हे उभा करून ठेवणार आहोत. तर ह्याला आता आपण उभा करून ठेवलेला आहे. तर हे सुकलेलं आहे पूर्ण असं. तर हे असा काळा दगड घ्यायचा, कधीही पाषाणाचा काळा दगड म्हणतात ना ते घ्यायचा बघून व्यवस्थित असा, म्हणजे पाटा अगदी काळा कुळकुळीत आणि जास्त दिवस टिकतो. तर इथं आपण जी लास्ट स्टेप केलेली आहे ते म्हणजे खोबरेचं तेल आणि हळद घेतलेली आहे आपण 3-4 चमचे. तर हे आपण पाट्या आणि वरवंट्याला सगळी लावून घ्यायची आहे. ह्यानी चांगला असा पाटा तयार होतो, रुळतो, कलर चांगला येतो आणि ह्याला 24 तास कमीत कमी आपण ह्याला असंच लावून ठेवायचं आहे आणि नंतर हा आपण धुवून वापरायला चालू करायचा आहे.
तर अगदी चौकड असं हे आपल्याला थोडा वेळ 5 मिनटं हे जी मालिश केल्यासारखं आपण ह्याला घासून घेणार आहोत. म्हणजे व्यवस्थित असं ह्याला लागलं जाईल आणि तेल मुरलं जाईल. तर आपल्या 4 स्टेप आता हे पूर्ण झालेले आहेत. तर 24 तासांनी तुम्ही ह्याला धुवून घेऊ शकता आणि वापरू शकता. अगदी खर कच ह्याला काही राहत नाही, एकदम काळा कुळकुळीत असा पाटा तयार होतो. तर हा आहे दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ. तर 24 तास झाल्यावरती आपण आता हे ह्याला स्वच्छ असं नारळाचा केसर किंवा तुम्ही हिरवी घासणी घेतली तरी हे स्वच्छ असं निघतो. तर ह्याला थोडंसं अगदी पाणी ओतून थोडंसं घासून घ्यायचं आणि स्वच्छ असं धुवून घ्यायचा. मस्त असा काळा कुळकुळीत असा पाटा तयार होतो. तर तुम्ही लगेच ह्याच्यावर वाटण वगैरे वाटू शकतो, अजिबात खर वगैरे याची काहीही राहत नाही. तर एकदम मऊ असा पाटा तयार होतो. तर तुम्हाला तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा.
त्याचा काळा कुळकुळीत असा दगड झालेला आहे.
व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.